पिंगुळी पाट आणि पिंगुळी मठ या रस्त्यांच्या कामात सार्वजनिक बांधकाम विभाग कुडाळ उपविभागाकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा थेट आरोप ठाकरे शिवसेनेचे माजी पंचायत समिती सदस्य अतुल बंगे यांनी पत्रकार परिषद घेत केला आहे. पूर्वी झालेल्या रस्त्यावरच पुन्हा खर्च घातल्याची गंभीर बाब त्यांनी उघड केली आहे. रस्ते सुस्थितीत असतानाही खड्डे बुजवणे, झाडी तोडणे, दिशादर्शक फलक आदी कामांवर लाखो रुपये खर्च करण्यात आले आहेत. 2022मध्ये 2 वर्षापूर्वीच ही कामे पूर्ण करून त्यावर खर्च करण्यात आला असून पुन्हा याच रस्त्यांच्या कामावर खर्च करण्यात आला आहे. मे महिन्यात पिंगुळी पाट रस्त्यावर 22,85,169 रुपये तर पिंगुळी मठ रस्त्यावर 9,68,740 रुपये एवढा खर्च दाखवण्यात आला आहे. प्रत्यक्षात कामच न करता हा खर्च करण्यात आला आहे. ठेकेदाराला ही रक्कम अदाही करण्यात आली आहे. त्यामुळे यात सुमारे 32 लाखाचा अपहार झाला असून ठेकेदार नाममात्र असले तरी संबंधित उपअभियंताच याला जबाबदार असल्याचा थेट आरोप करत संबंधित उपअभियंत्याची संपूर्ण ईडी चौकशी होऊन त्याची कुडाळ तालुक्यातून अन्यत्र ठिकाणी बदली करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, असा इशाराही अतुल बंगे यांनी दिला आहे. यावेळी ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोभाटे, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, विभाग प्रमुख गंगाराम सडवेलकर, युवासेना शहर प्रमुख संदीप महाडेश्वर आदी उपस्थित होते.
तालुक्यामध्ये रस्त्यांची जी दुरवस्था झाली ती रस्त्यांची दुरवस्था आजही आहे, परंतु काही रस्त्यांवर सार्वजनिक बांधकामचे जे सहाय्यक अभियंता आहेत जयकुमार पिसाळ यांनी काही रस्त्यांची जी नावं घेतली, पिंगुळी पाट असेल, पिंगुळी मठ असेल, या दोन रस्त्यावर कामं न करतासुद्धा बिलं काढलेली आहेत. पैसे काढले, पैसे काढून काही एजन्सीच्या नावावर पैसे काढून स्वतः पैसे वापरलेले आहेत, स्वतः पैसे खाल्लेले असा माझा थेट आरोप आहे. म्हणून असा हा भ्रष्ट अधिकारी या तालुक्यातून गेला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्णत्वासकडे नेण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे आज तक्रार करणारच आहोत. पण ही पूर्ण ह्याकडून हा विषय धसाच लावून त्या ठिकाणी हा तालुक्याला लागलेली कीड आहे ही सार्वजनिक बांधकामचे सहाय्यक जो जयकुमार पिसाळ आहे ते, त्याच्यामुळे बऱ्याच रस्त्यांवर अशा प्रकारचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. आणि संपूर्ण रस्ते आज पिंगुळी मठ बघितलात तर ते खड्डे बुजवले, झाडी मारले अशा प्रकारची त्यांनी जी बिलं काढलेली आहेत. पण प्रत्यक्षात आजही गेलात आमची मागणी अशी आहे की पत्रकारांसमोर त्या अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी कामं बघावी आणि बिलं काढली तर मग हे खड्डे अजूनही रस्ते खड्डे कसे, अजूनही झाडी कशी? पिंगुळी पाट रस्त्यावर आजही कालच्या पावसामध्ये, कालच्या वाऱ्यामध्ये झाडे पडलेले आहेत. आजही त्या ठिकाणी अधिकारी पोचलेले नाहीत आणि त्यामुळे वाहतुकीसुद्धा वाहतूकदारांना खूप अडथळा होतोय आणि अशा प्रकारची कामं दाखवून नुसते त्या ठिकाणी पैसे काढलेले आहेत असा आमचा थेट आरोप आहे. त्यामुळे या अधिकाऱ्याची या ठिकाणी तालुक्यातून बदली व्हावी.